नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह ट्वेंटी राज्यात बोगस कंपन्यांचा हजारो कोटीचा आर्थिक घोटाळा श्रीगोंदा तालुक्यातील फसवणूक झालेल्या गुंतवणूकदारांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन राज्यभरात तसेच नगर जिल्ह्यात सिस्पे इन्फिनिटी बी कॉम अशा विविध नावांनी बोगस कंपन्या स्थापन करून गोरगरीब गुंतवणूकदारांची हजारो कोटी रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे या कंपन्यांनी जास्त परताव्याचे आमिष दाखवून कोट्यावधी रुपयांची रक्कम गोळा केली असून त्या रकमेचा वापर संचालक व एजंटांनी आयशो आराम जीवनासाठी केल्याचा आरोप आहे या फसवणुकीची व्याप्ती केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर राज्याबाहेरही असल्याचे दिसून आले आहे या कंपन्यांनी हवाला मार्फत फसवणुकीतील रक्कम परदेशात पाठवली आहे गुंतवणूकदारांची व शासनाची दिशाभूल करून डॉलरमध्ये रूपांतरित केलेली ही रक्कम परत मिळण्यासाठी आणि संपूर्ण घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे सी आय डी प्रकरण वर्ग करण्यात यावे अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे श्रीगोंदा तालुका व अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक गुंतवणूकदार या फसवणुकीचे बळी ठरले असून या गुंतवणुकीसह व्याज परत मिळावे तसेच दोषींवर कठोर कारवाई कायदेशीर पद्धतीने करून त्यांना तातडीने अटक करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे त्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा येथील राजेंद्र आबा मस्के ॲडव्होकेट यस आर साके अंबादास दरेकर माऊली मोटे महादेव मस्के मोहन पवार मुकुंद सोनटके नितीन बोराडे विनय दरेकर प्रवीण धुमाळ अनिकेत धुमाळ यांच्यासह फसवणूकग्रस्त गुंतवणूकदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले या प्रकरणातील कंपन्यांचे संचालक व्यवस्थापन करणारे अधिकारी एजंट यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक करावी या प्रकरणात आरोपींना पाठबळ देणाऱ्यांनाही सह आरोपी करून कारवाई करण्यात यावी अशी ही मागणी यावेळी करण्यात आली आहे गेल्या चार वर्षापासून मार्केटिंगच्या नावाखाली वेगवेगळ्या कंपन्या स्थापन करून या ठिकाणी या जिल्ह्यात नव्हे तर राज्यभर फार मोठी गोरगरिबाची फसवणूक झाली आहे दहा हजार कोटीच्या पुढचा हा घोटाळा आहे परंतु प्रशासन आणि अधिकारी याच्याकडे का दुर्लक्ष करतात हा खऱ्या अर्थानं पडलेला प्रश्न आहे ज्यादा पैशाचा आमिष दाखवून ज्यादा परतावा दिला जाईल म्हणून गोरगरिबांना एजंटच्या मार्फत त्या ठिकाणी पैसे गुंतवायला लावले आणि भरपूर पैसा गोळा केला आणि या सीस्पे फेंडर बँक आणि त्या ठिकाणी असणारा ट्रेड अशा अनेक वेगवेगळ्या नावाने कंपन्या स्थापन करून त्यांनी या ठिकाणी फार मोठी लूट केलेली आहे आणि गेल्या डिसेंबरपासून कुणालाही एक रुपया परतावा त्या ठिकाणी दिलेला नाही आणि आज संचालक मंडळ वेगळे वेगळे व्हिडिओच्या माध्यमातून मेसेजच्या माध्यमातून गुंतवणूकदाराची दिशाभूल करत आहेत की आपण त्या ठिकाणी धीरधारा पैसे मिळणार आहेत आमच्यातले आमच्यात वाद आहेत कधी वाद आहेत म्हणतात कधी वाद मिटल्यात म्हणतात आणि त्यांच्या या गोंधळामध्ये मात्र गोरगरीब जनतेवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे या गुंतवणूकदारामध्ये अगदी का शेतीत कामाला जाणाऱ्या महिलांच्या मजुरापासून ती जास्तीत जास्त श्रीमंतामध्ये आणि त्यामध्ये जास्तीत जास्त बंद कर जास्तीत जास्त या ठिकाणी गुंतवणूकदार हा शासकीय कार्यालयामध्ये काम करणार आहे शासकीय नौकर आहे मग त्यामध्ये पोलीस खाता असेल महसूल खाता असेल त्याचबरोबर इरिगेशन खाता असतील आणि प्राथमिक शिक्षणापासून जे जे शिक्षणाचे स्तर आहेत त्या ठिकाणी त्या सगळ्या स्तरामधली माणसं याच्यामध्ये गुंतलेली आहेत त्यांनी त्या ठिकाणी गुंतवणूक केल्या आहेत आणि याच लोकांमध्ये एजंट आहेत मग त्या ठिकाणी मेजर असेल रिटायरमेंट मेजर असेल शिक्षकसुद्धा एजंट आहेत पोलीससुद्धा एजंट आहेत सर्वसामान्य लोकसुद्धा एजंट आहेत शेतमजूरसुद्धा एजंट आहेत असे वेगळे वेगळे प्रकार त्या ठिकाणी या संचालक मंडळाने केले आहेत त्यामध्ये प्रमुख म्हणजे अगस्ती मिश्रा राव आवताडे काळूके कुलकर्णी असे अनेक आडनावं आहेत आणि त्या अशा आडनावातल्या लोकांनी या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये सुरुवात आमच्या शेजारच्या एका गावामध्ये केली आणि त्या ठिकाणी हे हा सगळा प्रकार महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊ शकतो इतकी मोठी व्याप्ती आहे याच्यामध्ये हा आंतरराष्ट्रीय गुन्हा ठरू शकतो हे हवालाने पैसे बाहेर नेलेले आहेत डॉलरमध्ये त्याचे रूपांतर केले आहे आणि मग ज्यावेळेस हवाला डॉलर येतो त्यावेळेस आंतरराष्ट्रीय गुन्हा होऊ शकतो आणि त्यांनी नुसती सर्वसामान्यच फसवूक केली नाही तर त्यांनी प्रत्येक वेळेस वेगळ्या वेगळ्या कंपन्या स्थापन केल्या त्या कंपन्या सहा महिन्याच्या पुढं चालवल्या आहेत सहा महिन्यानंतर ती कंपनी बदलणे आणि आलेला फंड त्या दुसऱ्या कंपनीकडे वर्ग करायचा आणि त्याच्यामुळं तो शासनाला जाणारा जो तुमचा कर आहे त्या ठिकाणी तोसुद्धा चुकवलेला आहे तिथे एकही रुपया त्यांनी रिटर्न भरलेला नाही हे सगळं ज करत असताना ही जी यंत्रणा ही यंत्रणा काय करत होती हा मला पडला खऱ्या अर्थाने आम्हाला पडलेला प्रश्न आहे मी गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी या विषयामध्ये श्रीगंधा तहसील कार्यालय पुढं पहिलं आंदोलन केलं पत्रकार परिषद घेतली मेळावा घेतला सुद्धा आम्ही या ठिकाणी एक वकील साहेबांनी आम्ही सगळ्यांनी मेळावा घेतला आणि त्या ठिकाणी फार लोक आम्हाला येऊन भेटतात सांगतात आमचे पैसे आहेत परंतु आज प्रशासन या ठिकाणी चार पाच त्या ठिकाणी गुन्हे दाखल आले आहेत पण त्या ठिकाणी एजंट सोडून अजून एकाही संचालकाला अटक झाली नाही मग हे संचालक मंडळ आहे कुठं ते कोण त्यांना कोण पाठीशी घालतं त्यांना अटक का होत नाही त्यांची मालमत्ता असेल किंवा त्यांच्या ज्या बँकेमध्ये पैसा आहे ती बँक त्या ठिकाणी त्या बँका ताब्यात घेतल्या का जात नाहीत त्यांचे लॉकर आहेत त्यांच्याकडं काय अनेक आहेत अनेकांनी बंगले बांधल्यात प्लॉट घेतल्यात इस्टिटी घेतल्यात आणि अशा प्रकाराची गोरगरिबाचे पैशाची गुंतवणूक केली आहे आणि ती गुंतवणूक लोकांनी त्या ठिकाणी ह्यांनी पैसे दिले आणि त्यांनी मात्र त्यांचा आर्थिक त्या ठिकाणी नफा आणि आर्थिक स्तर वाढून घेतला आणिच ती मजा मस्तीमध्ये आज या राज्यामध्ये इतक्या राज्याच्या बाहेर कुणाला सांगता येत नाही परंतु रोज ते नवीन एक हिडू करतात रोज नवीन हिडूच्या माध्यमातून लोकांची दिशाभूल करतात मग जी तपास यंत्रणा या तपास यंत्रणेला या हिडिओच्या माध्यमातून मेसेजच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोच येत नाही का याच्या पाठीमाग कोणी एखाद्या बड्या शक्तीचा हात आहे का त्याच्यापाठे मग सरकार आहे का ह्याच्या पाठी विरोधी नेता आहे का याच्या पाठीमागास त्यामध्ये या तपास यंत्रणेमधली एखादी मोठी हस्ती गुंतलेली आहे का हा खऱ्या अर्थानं आम्हाला आणि जनतेला पडलेला प्रश्न आहे आणि म्हणून आजची आमची मागणी अशी आहे उच्चस्तरीय समिती नेमली पाहिजे उच्चस्तरीय समितीच्या माध्यमातून या ठिकाणी हा तपास त्यांच्याकडे गेला पाहिजे आणि जिथे कुठे आरोपी असतील त्यांना त्या ठिकाणी ताब्यात घेतलं पाहिजे आणि त्यांच्याकडे जी त्यांनी माया गोळा केली आहे ती सरकार जमा सरकारने ताब्यात घेऊन गोरगरीबाचे पैसे परत दिले पाहिजे आणि ते व्याजासकट पैसे दिले पाहिजेत आणता हे झालं नाही तर तुम्हाला लय काळ सांगत नाही पण या नगर जिल्ह्यामध्ये ह्या प्रश्नावर किमान दावीस आत्महत्या केल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्ही म्हणताल आज की लोक पुढं काय येत नाहीत लोकांची अशी परिस्थिती साखळी पद्धतीने गुंतवलेला आहे एजंटला पुढं केलंय आणि एजंटनी त्या ठिकाणी आपले नातेवाईक मित्र गावातला संबंधातला माणूस त्या ठिकाणी या यंत्रणेमध्ये आणला त्याच्याकडून पैसे गोळा केले आणि म्हणून करता या ठिकाणी हे कारवाई करत नाहीत आणि लोक पुढे येत नाहीत याच्या पाठीमागचं काय आहे आणि ते शोधण्यासाठी आम्ही आज इथं बसलो आहे ओके नमस्कार मी ॲडवोकेट शुभम रमेशराव साके आज या धरणे आंदोलनांच्या पार्श्वभूमीवर सर्व गुंतवणूकदार जे इथं हजर आहेत आणि जे कोणी इथं येऊ शकले नाही विविध कारणांमुळे त्यांना सर्वांना माझं एकच आव्हान आहे आर्थिक गुन्हे शाखेने एक प्रेस नोट प्रसारित केलेली आहे त्या अनुषंगाने फक्त त्यांच्याकडं जाऊन तुम्ही तुमचे कागदपत्र जरी दाखवली तरी तुमच्या कंपनीच्या विरोधात हो ले ते तात्काळ गुन्हा घेणार आहेत त्यामध्ये पुढं जाऊन तपासत जर असं निष्पन्न झालं का एजंटनी खूप पैसे कमवलेले आहेत तर त्याच्यामध्ये त्या एजंटला सुद्धा आरोपी करण्यात येऊ शकतं किंवा तुमचा जो एजंट आहे त्यांनी जर समजा तपास यंत्रणेसमोर येऊन कबूल केलं काय याच्यातनं माझ्याकडे एवढी एवढी माया जमलेली आहे आणि मी ती परत यामध्ये मुद्देमाला जमा करायला तयार आहे तर तो याच्यातून बचावू शकतो जर जे कोणी गुंतवणूकदार असतील त्यांना एक असं सांगणं आहे का लग तात्काळ तुम्ही आर्थिक गुन्हे शाखा जिल्हाधिका आपलं एस पी ऑफिस जे आपलं डी एस पी चौकत आहे तिथं जाऊन तुमची फिर्याद नोंदवा आणि जे कोणते एजंट असतील ते जे आज पसार झालेले आहेत किंवा ज्यांना भीती वाटते का बाबा आपण आरोपी होऊ त्यांनी सुद्धा तिथं संपर्क करावा आणि आपापली बाजू सेफ करून घ्यावी कारण हा जो सगळा प्रकार झालेला आहे हा संघटित गुन्हेगारीचा एक प्रकार आहे ज्या पद्धतीने त्या लोकांनी तुम्हाला फसवलं ज्या पद्धतीने त्यांनी तुमच्या स्तरं तयार केले एम एफ एबीपी एओपी पी गुंतवणूकदार एल एल वाले त्यांनी तुमचाच पाय तुमच्या पायात बांधलेला आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पुढे येणं गरजेचं आहे आणि ज्या पद्धतीने ते घडलेलं आहे त्याचा प्रतिकार करण्यासाठी पहिले कंपनीच्या विरोधात गुन्हे दाखल करा आणि त्यामध्ये तपासात जर पुढे येत आहे का एजंट आहे इन्व्हॉल्व एजंटने खूप पैसे कमवले त्याला एक आवाहन केलं जाईल की बाबा तुझ्याजवळ जे एवढे पैसे जमलेले आहेत ते तू या केसच्या मुद्दे मला जमा करण्यास तयार आहे का तो जर नाही बोलला तर त्याला नॅचरली आरोपी व्हावा लागेल आणि जे कोणी या सगळ्या गोष्टींसोबत सहकार्य करणार आहेत त्यांना यामध्ये कुठलीही तोशीस लावून लागू न देण्याचा वचन मी आज या ठिकाणी देतो तपास यंत्रणांसोबत सहकार्य करा आणि गुंतवणूकदारांना सहकार्य करा धन्यवाद